अरे भांडण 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 मनुवाद्याची भांडण. महाबोधी विहार घेऊन, महाबोधी विहार घेऊन आहे बुद्ध तो सांग.
अरे हो, लक्ष नसतं गड.
या भारतातील बुद्ध धम्म आहे व जागावरात, आहे व जागावरात. आणि मग महाबोधी विहारातून काढून शेंडीवाल्यांची वरात, महाबोधी विहारातून काढून शेंडीवाल्यांची वरात, महाबोधी विहारातून. कोण कोण शेंडीवाल्यांची वरात काढणार आहे? कोण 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 कोण? ज्यांच्या हाताखाली आहे त्यांची वरात मी काढू का आता? कसं? कोण कोण वरात काढणार आहे शेंडीवाल्यांची? जरा दोन्ही हात वर करून माझ्यासोबत, टाळ्यांसोबत. Ready, one, two, three, start. Mahabodhi विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढू शेंडीवाल्यांची वरात, महाबोधी विहारातून काढू शेंडीवाल्यांची वरात. कारण अरे या देशामध्ये किती आले आणि किती गेले, किती आले आणि किती गेले, पण माझ्या बाबासाहेबाची सर त्यांना येऊ शकली नाही. म्हणून तर बोलतोय माझ्या बांधवानो, अरे भीमजी अगर चाहते तो सोने चांदी में तुले होते, अरे फिर तो क्या अंबेडकर परिवार के भाग ही खुले होते. अरे फिक्र करना होती सीन दिन समाज की, तो आज अंबेडकर परिवार टाटा बिरला के भी आगे निकल गए होते.
कारण अरे विदेशी बघा हे आलेले आर्य, विदेशी बघा हे आलेले आर्य, विदेशी बघा हे आलेले आर्य, विदेशी बघा हे आलेले आर्य. अरे पाखंडवादाचे करतात कार्य, पाखंडवादाचे करतात कार्य, पाखंडवादाचे करतात कार्य. हे ब्राह्मण इथले नाहीत, हे ब्राह्मण इथले भारताचे मूळ रहिवासी नाहीत, हे बाहेरून आलेले आहेत इथे. आणि यांनी वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था माझ्या बांधवांना निर्माण केली. धन्यवाद बेटा. आजी कसं म्हणलं जी? हा, रेखाबाई खोब्रागडे यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. हे इथले मुळीच नाही, हे लोक इथे आले आणि यांनी वर्णव्यवस्था निर्माण केली.
हम्म, हम्म.
शिलाताई बोरकर यांच्याकडून शंभर रुपयाची भेट.
याच्यातच गडबड होते.
हे लोक इथले नाहीत, यांनी कर्मकांड चालू केला, पिंडदान चालू केलं, सत्यनारायण चालू केलं.
व्हिडिओ घेतात, याच्यातच गडबड होते.
अरे गाडगे बाबा म्हणत सत्यनारायण ही जे योजना आहे हे ब्राह्मणांची रोजगार हमी योजना आहे.
हम्म, हम्म.
रेवतीबाई बोरकर यांच्याकडून शंभर रुपयाची भेट.
चला.
काल खाया मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. काल हेल्याया मिळत नव्हतं, आज ल्यान होत नाही. पैसा के मागलो आम्ही मनोज राजा बुद्ध विहारात आमचं वंदने जाणं होत नाही.
विहारात जाण होत नाही.
आमच्या भिक्षू संघातील भिक्षू इथे बसले, त्यांचा प्रश्न होता की दादा गाण्याला भरपूर गर्दी होती, पण विहारात लोकांची गर्दी फार कमी होती.
आणि खूप मोठी समस्या उद्या चालून होऊ शकते, लक्षात घ्या. ही समस्या खूप मोठी होऊ शकते जर आपल्या मुलाबाळांना आपण जर बुद्ध विहार समजून सांगितली नाही, बुद्ध संस्कृती समजून सांगितली नाही, तर उद्या चालून ती आपली संस्कृती टिकवणार नाही, लक्षात घ्या. बाबा साहब बोल करके, जो अपना समाज इतिहास भूलता है वो अपना इतिहास बना नहीं सकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलते. म्हणून जे लोक तथागताच्या विहारात येत नाही, बुद्ध वंदनाला येत नाही, आंदोलनात येत नाही, समाजाच्या कोणत्या कार्यात उपस्थित होत नाही, अशा लोकांना माझं म्हणणं आहे काय, अरे संसाराच्या देवात वाहत मेला, अरे बुद्ध फुले सराठा नाही पंचशीला, अरे आल्या जन्मी नाही कधी विहारात गेला, अबे जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा, जन्म वाया गेला. अरे माझ्या बाबासाहेबाची गद्दारी करणाऱ्या, की हा डोळसांचा तांडा हे अंधभक्तांचा नाही, हा डोळसांचा तांडा हे अंधभक्तांचा नाही. अरे मोहताज तो कोणत्याही सत्तेच्या तख्ताचा नाही. अरे तो जय भीम वाला असून जय भीम करत नाही, समजावं तो एका बापाच्या रक्ताचा नाही. अरे स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, सत्य वचन आहे, खोटे बोल नाही. स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही. जे फक्त स्वतःसाठी जगतात, मेरी बायको, मेरा लेकरू, बाल्याची माय बाल्या बाली दादाय दाजी कोण, अशा लोकांना माझं म्हणणं आहे जे फक्त स्वतःसाठी जगतात. तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, अरे तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, पण भीम बुद्ध भगवान माझ्या झोपडीची शान आहे. तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, पण भीम बुद्ध भगवान माझ्या झोपडीची शान आहे. परंतु माझ्या बांधवांनो, बाबासाहेबांच्या पुण्यानं मोठे होऊन बाबासाहेबांच्या समाजाला विसरणाऱ्यांनो, बाबासाहेबाला सोडून दुसऱ्याचे पाय चाटणाऱ्यांनो, बाबासाहेबाची गद्दारी करणाऱ्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या कि माफ नहीं होगा मेरे बाबा को छोड़ के जाने वालों को, माफ नहीं होगा मेरे बाबा साहब को छोड़ के जाने वालों को. ये नसीहत कर दो रे चमचेगिरी करने वालों को, नाकाम करने उनकी सारी चालों को. इस पवनी गांव के चौक में पकड़ो और जूते मारो गद्दारों को. व्यर्थ म्हणत आहे मी भीमाचा चेला. डाउनलोड करो ना भैया, बाहर बहुत कमा रहा है इसका. व्यर्थ म्हणत आहे मी भीमाचा चेला. अरे दोन रुपयाचं नाही दान नाही तुझ्या समाजाने. तू कधी बुद्धविहारात आला नाही, तुझी बायकोही कधी बुद्धविहार देत नाही. मी जय भीमाला जय भीमाला योजना दाबतपर्यंत फक्त आरक्षण घेऊन साहेब होतपर्यंत फक्त जय भीमाला. आणि मग योजना दाबून झाल्यावर हम आपके है कौन? नाही, आम्ही स्टँडर्ड स्टँडर्ड थोडे वरचे स्टँडर्ड, आम्ही स्टँडर्ड. अरे तुझ्या स्टँडर्ड बाबासाहेबामुळे बाबू, या समाजामुळे तुझ्या स्टँडर्ड आहे. या समाजाचं देणं लागते. जे लोक फक्त स्वतःचा विचार करतात त्यांना माझं म्हणणं आहे काय, जे लोक कधी काम करत नाही बबाल जास्त करतात, काम मात्र करत. म्हणून तर माझं म्हणणं आहे, व्यर्थ म्हणत आहे मी भीमाचा चेला. बस चौदा एप्रिल आली, निळी टोपी लावली, निळा दुपट्टा टाकला का झाला जय भीमाला. हे नकली जय भीमाले आहेत. दिवसात ज्यांच्या डोक्यावर बाबासाहेब येते की नाही डोक्यात, ते नकली जय भीमाले आहेत, लक्षात घ्या. कारण याच्या त्याच्या जवळ सांगितल्याने बुद्ध होत नाही. आमचे आदरणीय कमलेशजी पाटील लिहितात, काका खडे हो जाओ जरा.
पाटील साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. माझे बरेच गाण्याचे तुम्ही युट्यूबला ऐकतात, कमलेशजी पाटील साहेबांना लिहिले. ते बी आमच्या संघ चौदा तारखेपासून फिरून राहिले घरदार टाकून. काकू बोलून, काकू आमच्या सोडून गेल्या काकांना. लेकर नातू सगळं बरोबर आहे, रिटायर आहे, पेन्शन आहे, सगळं बरोबर आहे, पण म्हणतात काकाजी अभि घरी मराचो मी आंदोलनात मरीन, घरी मेल्यापेक्षा आंदोलनात मरेन. म्हणून तर म्हणतोय माझ्या बांधवानो, अरे इसका उसका नाम लेकर उम्र सारी गवाई. वय आहे आमच्या काकाजीचं बहात्तर वर्ष, वय आहे बहात्तर वर्ष, पण इसका उसका नाम लेकर उम्र सारी गवाई, मेरे भीम का नाम लिया तो मुझे और जवानी आई. आणि जे लोक म्हणतात चौदा एप्रिल सहा डिसेंबर आणि विजयादशमीले निळे दुपट्टे टाकून डोक्यात टोप्या टाकून हिंडतात, त्यांनी आहे का काम काही करत नाही, मात्र निळ्या टोप्या लावून मी जय भीमाला, मी जय भीमाला. अबे फुकट्या दोन रुपयाचं दान नाही तुझ्या समाजाने. म्हणून तर बोलतोय, याच्या त्याच्या जवळ सांगितल्याने बुद्ध होत नाही, कसोटी दावल्या विना ते कधी सिद्ध होत नाही. अरे त्रिशरण पंचशील पहिले आचरणात आणा, नुसता निळ्या टोप्या लावल्याने कोणी जय भीमवाले होत नाही.